मित्रांनो, शनी शिंगणापूर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण शनिदेव यांच्या डोक्यावर छत किंवा त्या ठिकाणी मंदिर आत्तापर्यंत आपण पाहिलेलं नाही. असं काय कारण आहे की ज्यामुळं तिथं आजपर्यंत शनिदेव यांच्या डोक्यावर कुठलेही मंदिर अथवा छत नाही? मित्रांनो, आपल्याला शनी शिंगणापूर या ठिकाणच्या बऱ्याच गोष्टी माहीत नाहीत. शनी शिंगणापूर हे एक प्रसिद्ध देवस्थान आहे. तसेच या गावामध्ये कधीही चोरी झालेली नाही, हे देखील आपल्या बऱ्याच जणांना माहिती आहे. त्या गावातील एकाही घराला दरवाजा नाही किंवा कुलूपही नाही. गावातील घरांवर फक्त तुम्हाला पडदे टाकलेले दिसतील. शिवाय या गावात अद्यापपर्यंत एकही चोरी झाल्याची घटना कधीही घडलेली नाही. सांगितलं जातं की जो चोर या ठिकाणी चोरी करेल त्याला शनिदेव शिक्षा केल्याशिवाय राहत नाहीत आणि याचा प्रत्यय देखील बऱ्याच चोरांना आल्यामुळे त्या ठिकाणी चोरही चोरी करण्याची हिंमत करत नाही. मित्रांनो, आता मूळ मुद्द्याकडे येऊया. शनिदेव यांच्या डोक्यावर कुठलंही छत नसण्यामागचं कारण आहे की ज्यावेळेस शनी शिंगणापूर या ठिकाणी पूर आला होता त्यावेळेस एका मनुष्याला पाण्यामध्ये अर्धवट अवस्थेमध्ये बुडालेला एक दगड दिसला. नंतर पूर कमी झाल्यानंतर त्या मनुष्याने तो दगड घेऊन त्याला फोडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्या दगडामधून अचानकपणे रक्त येऊ लागलं. त्यावेळेस तो मनुष्य खूप भयभीत झाला आणि त्या दिवशी तो झोपेत असताना त्याच्या स्वप्नात शनिदेव आले व त्यांनी सांगितलं की माझी प्राणप्रतिष्ठा कर आणि माझ्या डोक्यावर कुठलंही छत किंवा मंदिर बांधू नको. आभाळ हेच माझं छत असून मला कुठल्याही छताची गरज नाही. मी शनिदेव आहे. जे लोक माझी पूजा करतील, माझी भक्ती करतील, त्यांच्यासाठी मी कायम त्यांच्या मदतीला जाईल, असंही सांगितलं. त्यानंतर त्या मनुष्यानं जे स्वप्नामध्ये पाहिलं होतं त्या पद्धतीनं त्या दगडाला एका ठिकाणी नेऊन त्याची प्राणप्रतिष्ठा केली, ज्याला आज आपण शनिदेव म्हणून ओळखतो आणि मोठ्या भक्तिभावाने दर्शनही घेतो. मित्रांनो, ही होती या मागची खरी कहाणी. ही कहाणी तुम्हाला या अगोदर माहिती होती का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.